शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji Market, Malkapur Road, Buldhana.
आदिवासी जमातीच्या त्या एक दिवसाचा तांत्रिक खंड दूर करा, चंद्रभान सोनुने. अप्रोह संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन. 20 ते 25 वर्षापासून आदिवासी जमातीचे कर्मचारी सेवा देत आहेत. मात्र त्यांच्या अधिसंख्य पदावर एक दिवसाचा तांत्रिक खंड पडत असल्याने सेवेत असताना आणि सेवेतून निवृत्त झाल्यावरही अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्या अडचणी दूर करून आदिवासी कोळी जमातीच्या कर्मचाऱ्यास अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात यावे व तसे शुद्धीपत्रक काढावे आणि आदिवासींच्या नामसदस्याचा फायदा घेणाऱ्या बोगस आदिवासींची SIT मार्फत चौकशी करावी, या मागणीसाठी Organisation for Rights of Human व महिला संघटनेच्या वतीने आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. तसेच आंदोलनाची दखल न घेतल्यास ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीत पडसाद उमटले त्याचप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीतही पडसाद उमटतील, असा इशारा अप्रोह संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रभान सोनुने यांनी दिला आहे.
अप्रोह संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आज एक दिवसीय धरणे आंदोलन हे सुरू आहे. संघटनेची एक प्रमुख मागणी आहे की ज्या 20 ते 25 वर्ष सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केले आणि त्यानंतर त्या निर्णयामध्ये एक दिवसाचा जो तांत्रिक खंड दिलेला आहे त्या तांत्रिक खंडामुळे अनेक अडचणी या कर्मचाऱ्यांना सेवेत असताना आणि सेवानिवृत्त झाल्यावरही निर्माण झालेल्या आहेत. तर तो एक दिवसाचा तांत्रिक खंडाचा शासन निर्णय महाराष्ट्र सरकारने तात्काळ रद्द करावा आणि या कर्मचाऱ्यांना न्याय देण्यात यावा. आणि दुसरी एक संघटनेची मागणी आहे की अनुसूचित जमातीमधील 47 जमाती ज्या आहेत त्यापैकी फक्त 33च जमातीवर सतत अन्याय होतो आणि 13 जमाती या त्या वेगवेगळ्या फायदा घेतात. तर तोही कुठेतरी अन्याय हा महाराष्ट्र शासनाने तात्काळ दूर करावा, हीच एक संपूर्ण राज्यामध्ये आज मागणी घेऊन अप्रोह संघटना एक दिवसीय धरणे आंदोलन प्रत्येक जिल्हा कार्यालयावर करत आहे. तर मी एक नम्र विनंती करेल शासनाला की शासनाने याची गंभीर दखल घेऊन तात्काळ आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर याचे पडसाद नक्कीच ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीत उमटले ते विधानसभेच्या निवडणुकीत हा समाज दाखवल्याशिवाय राहणार.